देखिए भाई काम पच्चीस बाबा केला ना काम फेट एकदम. हा बघा एकदम फनकिया ए हाड आहे बाबा.
ए बाबा,
थांब पुढे. मित्रांनो हा बघा कसला पीस भेटला एकदम खतरनाक. बघा लय जोर करते चिवणी. हा हा बघा जितारा एकदम खतरनाक आहे साईज, रेवस
रेवस साईज आहे.
बघा. नमस्कार मित्रांनो, KETAN BEDEKAR YouTube channel तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो आज आम्ही आलो उगरीवर झोला माराय. हे बघा आसू घेऊन आलो, तर बघूया जोर पण चांगला आहे ना, बघू काय भेटतंय तो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो आता चाललो, भरपूर रात्र झालेली आहे. पच्चीस भाई, भाई काम पच्चीस यार, इधर देखिए भाई काम पच्चीस बाबा केला ना काम फेट एकदम. हा बघा एकदम फनकिया
ए बाबा बोले तो मजा आहे बाय, मजा मजाच मजा. ये देख
बाबा.
KETAN BEDEKAR.
वा KETAN BEDEKAR YouTube channel तुम्हाला सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो हा बघा इकडे बघा, इकडे बघा, हा बघा कसला पीस आहे एकदम डेंजर, म्हणजे काय विषयच ना एकदम. आप्पाचा विषय लय हार्ड आहे बाबा. ते थांब पण थांब. चोरपा होता पुरा आसूला गेला. मी नको हा चोरपा पुरा थांब नाही माझ्या साठीने गेला.
मग काय केलं तुम्ही? त्याच्यावर नाही केलं.
नाही तो थांब.
थांबा
हे गेला कसला बघितलं इथनं उरा आपल्याला मारताना कसला उरायला इथनंच उरायला लागला मार.
पाटणा गेला होतो. आसू जराशी रूम पाहिजे ते थांब सगळं मावरा होत
ही भर ही मस्त असं.
अरे हाय काय आपली तिकडं?
हा
हाय काय नाही ना ठेवायला
म्हणजे बघायला कशाला ए पण आहे पण आहे खाली नको.
अजून एक.
मित्रांनो हा बघा कसला पीस भेटला एकदम खतरनाक. हा बघा लय जोर करते एकदम डेंजर आहे. बहुतेक एक किलोच्या बाहेर आहे, पुरा एक किलोच्या बाहेर आहे. आणि आपल्या सगळे मिक्स मच्छी भेटले, कंटोर बोल, करकाटी, भिंजी, चिवणी. हा हा बघा जितारा एकदम खतरनाक आहे साईज, रेवस.
अरे आपल्या जितारा भेटला एकदम एकदम खतरनाक साईज आहे. आणि आपल्या सगळे निव्वल आपल्याला भेटले मिक्स मच्छी, जास्त करून तर करकाटीच आहेत. आणि हा बघा आपल्या जिताऱ्याची साईज बघा मित्रांनो, एकदम रेवस साईज आहे. हे बघा जवळ मागे मागे हे बघा खतरनाक बारा मंडी एक साईज. तर चला मित्रांनो आता डायरेक्ट दुसरा झोला घेऊ, मग डायरेक्ट घरी जाऊ. पक्का काम झालाय, असू दे. तर चला
जा जा.
मोबाईल चार्जिंग गावठी कोलबी दाखव केलीस. तर मित्रांनो हे बघा आपली गावठी कोलबी, तर थोडीशी भेटलंय, साफ करता फटाफट, एकदम खतरनाक. हे बघा पोची. तर मित्रांनो आता डायरेक्ट आता जातो उघडीवर. तर नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही जातो दुसरा झोला घ्यायला. तर पहिले झोल्या पक्का काम झालाय, आता दुसऱ्या झोल्या बघू काय भेटतंय. दाखव. हा बघा मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्याला डबल वारी झालेली आहे नासाची. कडक पीस आलाय आपल्या, छोटी साईज आहे, त्याच्यात चांगला पीस आहे, त्याच्याने टाकू आपण. एक आपल्याला वडा भेटला, वडा. हा बघा असो आपली एकदम खतरनाक. बघा उलटा आलेला. हा बघा वडा, जाऊ दे वडापाव. मित्रांनो आता आम्ही तिसरा झोला घेत आहोत. हे बघा चाललो खाली, बघूया काय भेटतंय. हो मस्त मस्त काम. हा बघा कडक. अरे ह्याच्या पण आलाय आपल्या बारका साईज जितारा, एकदम कडक काम केलाय, लाल भडक.
अरे चिंबर का
हा बघा, हा बघा मित्रांनो दुसरा झोला आपला. दोघं दोन झोला घेतले, कडक काम केलं एकदम.
चकुली चकुली.
हा बघा मित्रांनो, एकदम खतरनाक काम केलंय, तुम्हाला दाखवते आता. हा बघा, तर अजून हा आपला मावरा. हा बघा, तर अजून ह्याच्यान पण आहे. तर आता हे टाकतो ह्याच्यान, पण टाक. हा बघा, हिला आज पॅक करू. हा बघा कडाक शंभूजा. हा बघा, इथं पण जितार आहे, इकडं खाली पण आहेत आपली. तर चला मित्रांनो, व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो हा बघा लकी बॉय, तर निस्ता जितारी काढताय फटाफट. आता एक जितारानं कंट्रोल आलाय उरड. हा बघा, चल चल वरती चल, वर
आलं कापायचं कसं तर मला माहिती आहे.
वरती चल तू. मित्रांनो कडक काम केला यार, खतरनाक. हा बघा तुम्हाला दाखवते आता. हा बघा कंटोर आहे, करपाल बोलता काय, बापरे.
किती मिनिटं झालं बघ आता, किती वाजलं ते बघ, किती वाजलं ते बघ.
हा बघा कसली उरते उरते ही बघा. आणि हा बघा जितारा, एक नंबर बारा मिनिट. मित्रांनो खतरनाक काम केलंय. आता चौथा झोला घेता, तर चौथी झोल्या बघूया. हे बघा जाता जाता चौथा झोला घेण्यासाठी, तर बघूया चौथी झोल्याला काय भेटतंय तो. आणि आपली बॅटरी पण उतरत आलेली आहे. जाऊ दे जाऊ दे. आई आई त्याला एकट्यालाच पाठवलास, तिकडं तिकडं मारलास काय, तिकडच्या साईडला मारलास.
मारला रे. येऊ दे येऊ दे.
एक नंबर. हा बघा पक्का काम पच्चीस. आणि इथं तर बघा तुम्ही, बाप रे बाप कडक. चल वरती निघ चल, एकदम काम फिट करूनच टाकलंय दोघांनी.
आता माझं लय गरम
एकदम मजा मित्रांनो, फुल म्हणजे फुल धमाल केली आज, अशी पहिल्यांदा धमाल केली. असू दे, एक नंबर. हे बघा
लगेच मारता मारतो लगेच. ह्याच्यात टाक, माझ्यात टाक.
बापरे, एकदम खतरनाक माल. हा बघा,
किती खोलती.
आता पण का ऐकन आहे, तर आता परत जाते झोला माराय. तर चार पाच जितारी आणि बाबा बाबा पाच म्हणजे आज आपल्याला
One two three four five.
एक जितारी असते. हे बघा इथं पण आपला काम पुरा फिट केला. इथं पण इथं पण अर्धी केली,
आखी फिरो बाबा.
एक नंबर काम. हे बघा वसली त्याच्यान ट्रान्सपोर्ट कचकव गजा. हे बघा
ह्याला कर पहिले, ह्याला कर.
पिल पिल नको तू राहू दे.
नाही का शिंके.
मित्रांनो आता आम्ही पाचवा म्हणजे पाचवा झोला लय म्हणजे लय झोलं मारलं, चार पाच मारलं, पण पक्का काम केलाय. तर आता बघूया पाचव्या झोल्यामध्ये काय भेटतंय. आणि जिताऱ्यांची बरसात झालेली आहे मित्रांनो. हे बघा आता चाललो आम्ही, आपण आहे बघा. आणि हा आपला गुपित गुपित बॉडीगार्ड आहे, त्याला दाखवत नाही. तर चला बघूया काय भेटतंय. हे बघा कसं झोला मारतान. पुरा जा पुरा जा, थांबू नको थांबू नको, पुरा जा, शाबास. डगर आली असू दे. आईला अरे ह्याने तर कामच केलाय रे, लकी बॉय.
अरे मोरला पाय
तर चला हा बघा याला बघा,
काय काय करतो तू? त्यांना मोठा चिंबोरा भेटलाय. इथं काम आहे, काम आहे.
बोधी आहे ती बोधी, जाऊ दे. मस्त काम केलं एकदम पटकाव. बघा याला कशाला घालवायचं फुकट. हा बघा बाप रे बाप, बाबा बाबा खतरनाक र बावा, एकदम डेंजर.
तुझं तर आलो आलो थोडं मला.
ह्या बघा नाही ह्या तर बघा तुम्ही, बाबा बाबा वलगन वलगन भाई कडक. जिताऱ्या लय आपल्याला भेटली. तर मित्रांनो माफ करा, कारण का रात आपल्या अचानक मोबाईलची बॅटरी संपली, त्याच्यामुळं आपल्याला पुढची व्हिडिओ दाखवायला नाही भेटली. असू दे, तरी भरपूर मच्छी भेटली, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितली असाल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता घरी येऊन व्हिडिओ काढताय, तर नेक्स्ट टाईम नक्की दाखवण्याचा प्रयत्न करू. तर असेच आपले नवीन नवीन आता व्हिडिओ येत राहतील. जास्त रात्र झाल्यामुळे काय एवढा क्लिअर दिसला नसेल, तरी पण असू दे, व्हिडिओ काढायचा छोटासा प्रयत्न केला. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.